नमस्कार, पूर्णाई किचन आणि Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. बऱ्याचदा कसं होतं, आपल्याला काही भाजी वगैरे बनवायचा कंटाळा येतो. मग अशा वेळेला तुम्ही काहीतरी नवीन पाहिजे आणि टेस्टी पाहिजे असं तुम्हाला वाटतं, तर मग तुम्ही अशा पद्धतीने soyabin fry तुम्ही बनवू शकता. टिफिनला देखील अतिशय योग्य असा हा पर्याय आहे. मुलं देखील अगदी आवडीने खातात. तुम्ही या पद्धतीने एकदा बनवून बघा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच हे soyabin fry आवडेल. आमच्याकडे तर सगळ्यांना आवडते. खिचडी वगैरे असते तेव्हा देखील आमच्याकडे ही हमखास असतेच आणि टिफिनमध्ये देखील मुलं बऱ्याचदा घेऊन जातात. तर नक्की तुम्ही देखील या पद्धतीने soyabin fry बनवून बघा आणि कमेंटद्वारे नक्की मला कळवा कसं झालं तर ते. तर बघा, बऱ्याच जणांना नॉनव्हेज खायला आवडत नाही, तर नॉनव्हेज न खाणाऱ्यांसाठी हा अतिशय योग्य असा पर्याय आहे. आणि सोयाबीन ही आरोग्यासाठी छान असते आणि पौष्टिक अशी असते ती. तर नक्की एकदा ट्राय करून बघा, खूप छान लागते ही भाजी. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे बघा, अशा पद्धतीने मी ही सोयाबीन वडी घेतलेली आहे. ही मोठी आहे, यामध्ये अगदी छोटी छोटी देखील सोयाबीन वडी येते, तुम्ही कोणतीही घेऊ शकतात. तर अशा पद्धतीने मी त्यामध्ये थोडं काही घाण असेल ते स्वच्छ निवडून घेतलं आहे. एका बाजूला मी कढईमध्ये पाणी उकळून ठेवलेलं आहे. गॅस अजून मी बंद केलेला नाही. आधी आपल्याला या सर्व वड्या त्यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत आणि एकदा असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर मग मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम ही बंद करायची आहे. आपल्याला यांना जास्त शिजवायच्या नाहीत आणि गॅसची फ्लेम बंद केल्यानंतर झाकून ठेवायचं आहे दहा मिनिटांसाठी. तोपर्यंत आपण इकडे इकडे मी लसूण घेतलेला आहे, सात ते आठ पाकळ्या आणि थोडं अर्धा इंच आलं घेतलं आहे, तर ते मी कुटून घेतलेलं आहे. इकडे आपली सोयाबीन वडी मस्तपैकी अशी भिजलेली आहे. आता हिला मी थंड पाण्यामध्ये टाकून घेणार आहे, म्हणजे एक दोन पाण्याने धुवून घ्यायचं. त्यानंतर मग यातलं जे काही पाणी आहे तर ते अशा पद्धतीने आपल्याला हातांनी पिळून घ्यायचं आहे, म्हणजे संपूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. मग त्यानंतर छान बनते मग ही बा soyabin fry. आता हे आपलं संपूर्ण माझं हे पिळून झालेलं आहे. तुम्ही बघू शकतात मी त्यामध्ये अजिबात पाणी ठेवलेलं नाही आणि किंचित जरी त्यामध्ये राहिलं तर आपण फ्राय करताना ते पाणी देखील निघून जातं. आता एका कढईमध्ये मी दोन मोठे चमचे तेल गरम करायला ठेवलं आहे. ही सोयाबीन वडी फ्राय करताना तेल जास्तच तुम्ही टाकायचं आहे, कारण सोयाबीन हे तेल शोषून घेतं. त्यानंतर तेल तापल्यावर मी त्यामध्ये मोहरी टाकून घेतलेली आहे, हिंग टाकून घेतलेलं आहे, त्यानंतर जिरं टाकलं आहे. जिरं देखील यामध्ये मी जास्त घातलं आहे, एक चमचा जिरं मी यात घातलेला आहे. त्यानंतर जे आलं लसणाची पेस्ट आहे अगदीच बारीक केलेली नाही मी, थोडं किंचित जाडसर आपल्याला ती ठेवायची आहे. म्हणजे सोयाबीन वडी ज्या वेळेला आपण खातो तर ते आलं आणि लसणाची पेस्ट आहे त्याचे तुकडे आहेत ते दाताखाली येतात तर छान वाटतं. त्यानंतर यामध्ये मी थोडी कसुरी मेथी टाकून घेतलेली आहे, हळद इथे टाकलेली आहे.
त्यानंतर मग हळद मी थोडी जास्त टाकलेली आहे आणि त्यानंतर मी धनेपूड देखील आधी टाकलेली होती. आता हे व्यवस्थित असं एक मिनिटभर परतून घेतलेलं आहे आणि गॅसची फ्लेम ही लोच ठेवायची आहे. त्यानंतर मी दोन चमचे हे सॉरी एक चमचा मी लाल तिखट टाकला आहे आणि एक चमचा कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. कांदा लसूण मसाला टाकल्याने छान टेस्ट येते या सोयाबीन वडीला. आता हे देखील एक मिनिट परतून घेतले आहे. त्यानंतर मी यामध्ये टाकलेली आहे ही शेजवान चटणी. तुम्ही घरी देखील बनवू शकता शेजवान चटणी किंवा रेडीमेड देखील वापरू शकतात. इथे मी सोया सॉस टाकलेला आहे. इथे माझ्याकडे थोडा सोया सॉस कमी होता, त्यामुळे यामध्ये जर तुम्ही सोया सॉस टाकला तर मुलांना दिसायलाही छान वाटतं आणि खायलाही छान वाटतं. आता हे व्यवस्थित परतून झाल्यानंतर आपली सोयाबीन वडी त्यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि त्यानंतर व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे मिक्स करत असताना देखील आपल्याला गॅसची फ्लेम ही लोच ठेवायची आहे. हाय फ्लेमवर जर तुम्ही हे केलं तर खाली ही सोयाबीन वडी चिकटते आणि जळतं मग खाली. आता हे बघा व्यवस्थित असं हे मिक्स करून झालेलं आहे. चवीनुसार मीठ आता यामध्ये घालून घ्यायचं आहे. सोयाबीन वडी पाण्यात टाकतो त्यावेळेला देखील काही जण मीठ टाकतात, पण त्यानंतर आपण ते थंड पाण्यात टाकल्याबरोबर त्यातलं मीठ निघून जातं, म्हणून मी ते टाकत नाही. आता हे मीठ टाकल्यानंतर व्यवस्थित असं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. व्यवस्थित परतून झालं आहे. आता कोथिंबीर यामध्ये मी टाकून घेणार आहे आणि अजून एक यामध्ये तुम्ही कढीपत्ता देखील टाकू शकतात. माझ्याकडे नव्हता म्हणून मी तो टाकलेला नाही, माझ्याकडे संपला होता तो. आता हे बघा व्यवस्थित परतून झाल्यानंतर आपल्याला फक्त तीन ते चार मिनिट याला झाकण ठेवून वाफवायचं आहे. आणि हे बघा छान अशी आपली सोयाबीन वडी ही फ्राय झालेली आहे. तर नक्कीच तुम्ही अशा पद्धतीने सोयाबीन वडी फ्राय बनवून बघा. कमेंटद्वारे मला कळवायला विसरू नका. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्यासमोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशाच प्रकारचे छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.